Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता पाहूयात Ahilyanagar शहरातील महत्त्वाचे अपडेट.
भिंगारमध्ये अक्षय हंपेवर जीवघेणा हल्ला, सराईत गुन्हेगार प्रताप भिंगारदिवे अखेर अटकेत, 4 दिवसांची पोलीस कोठडी. जुन्या वैरातून 29 वर्षीय युवकावर जीवघेणा हल्ला करणारा मुख्य आरोपी प्रताप सुनील भिंगारदिवेला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. भिंगार कॅम्प पोलिसांनी त्याला आज 24 एप्रिल रोजी अटक करून सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. हा प्रकार 10 जानेवारी रोजी भिंगारमधील सौरभनगर भागात घडला होता. अक्षय हंपे या युवकावर 8 जणांच्या टोळक्याने लोखंडी रॉड, लाकडी दांडक्याने अमानुष मारहाण केली होती. जुन्या भांडणाचा राग मनात धरून या टोळक्याने दिवसाढवळ्या अक्षयवर हल्ला केला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल असून पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवून आरोपी प्रताप भिंगारदिवे याला अखेर ताब्यात घेतले. आता या प्रकरणात उर्वरित आरोपींवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.